शेतकरी बंधूंनो राम राम. आता काय झालं बघा शेतकरी बंधूंनो, आपल्या इकडल्या भागामध्ये सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांनी काय केलं आहे, हे मोडलेत, ऊस मोडलेत आणि बाजऱ्या केल्यात. आता ह्या ऊसातला का नाही आपला अनुभव काय जास्त नाही, पण 4 वर्षाचा नक्की अनुभव आहे. तर गेली 4 वर्ष झालं बघा त्याचा अभ्यास करत असताना माझ्या समजा निदर्शनास असं आढळून आलं की समोर इथं आपली बाजूला विहीर आहे. आता आपलीच विहीर म्हणून नाही, पण कोणत्या बी शेतकरी बांधवाला अगर आपल्याला म्हणा वैयक्तिक स्वतःला एप्रिल आणि मे काय होतं आहे, पाणी कमी पडतं आहे. कारण कमी कशामुळं पडतं आहे की जवळच समजा आपल्या विहिरीपासूनच नाला गेलेला आहे, तर त्या नाल्याला पाणी येत नाही आणि पाणी नाही आल्या कारणाने काय होतं आहे की पाणी पुरत नाही, पाणी कमी पडते. मग ही गोष्ट दरवर्षा तीच, दरवर्षा तीच येते. मग ती गोष्ट आपल्या लक्षात आहे. तर आपल्या लक्षात असून आपण काय केलं, सर्वांनी ऊस मोडे पण आपण ऊस मोडा नाही. कारण काय केलं, आहे तसाच ऊस आपण ठेवला. कारण कशामुळं की पाणी कमी पडतं आहे आणि पाणी कमी पडल्याच्या नंतर जे ऊस आपल्या बाजरीचं उत्पन्न आपण घेणार आहेत का, त्या बाजरीच्या उत्पन्नामध्ये घट होती आणि घट होऊनची होऊन हे ऊसाचं पीक आहे का, आता जे मी तुम्हाला कॅमेऱ्यात दाखवतो का, हे 1 एकर 4 गुंठे क्षेत्र आहे. ह्या 1 एकर 4 गुंठे क्षेत्रामध्ये किती जरी नाही म्हणलं तर तुम्हाला 40-50 हजाराचं उत्पन्न नक्की होणार आहे आणि ते बी अगदी एकदम फुकटामध्ये. ऊसाचं जे खोडव्याचं पीक आहे का, एकदम आपलं आवडतं पीक आहे. कारण त्याच्यामध्ये कोणची मेहनत नसती, कोणची फवारणी नसती, पाण्याची बचत होती, कमी पाण्यामध्ये येत आहे, खर्चा करायची गरज नाही, कोणचीच गरज नाही, अगदी नो टेन्शन. हा, आता बाजऱ्या जवळपास निघाल्या बघा, आपण बघितल्या तर आपल्याला काय कोणाची भावना दुखवायची नाही, कोणाचं मन दुखवायचं नाही, काय नाही काय नाही. एक समजा एकरी 7-8 कट्ट्याचं हे झाले त्यांना, म्हणजे आवरे झाले. येऊनची येऊन 3,000 जरी भाव म्हणलं तर एक 15,000चं धरा, 20,000चं उत्पन्न धरा. पण हे ऊसाचं उत्पन्न असं आहे, ह्याच्यामध्ये 1 रुपया मोडा नाही, काय नाही आपण. ह्याच्यामध्ये शेवटी किती जरी नाही म्हणलं तर 40-50 हजाराचं उत्पन्न निघणार आहे आणि ते बी अगदी फुकटात निघणार आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचा विषय असा शेतकरी मित्रांनो, एक थोडंसं मला एक कल्पना सुचली, तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे तुम्ही पाचट बघू शकता, हे पाचट आहे का, हे आता जे खाली पडलेलं आहे का हे दुसऱ्या वर्षीचं आहे. आणि हे जे ऊस आहे का, हे ऊस वाढून पुढच्या वर्षी कारखान्याला गेल्यानंतर त्याचं जे पाचट जमीन पडणार आहे का, ते तिसऱ्या वर्षीचं पडणार आहे. आणि तिसऱ्या वर्षीचं पाचट पडून, आता पाचट बी कमी नाही बरं का, तुम्ही बघू शकता. तर तिसऱ्या वर्षीचं पाचट पडल्यानंतर 3 वर्षाचं पाचट आपल्या जमिनीमध्ये जाणार आहे आणि जमिनीमध्ये पाचट जाऊन आपली जमीन अगदी बलवान होणार आहे. कशी आहे, आपले उकांडे जे असतात का, त्या उकांड्यासारखीच. ह्या बघा, हे खाली अशी अवस्था झाली. आता हे गच झालं आहे बघा, मला काय हाताने उकराय नाही.
पण अगदी नगण्य पाणी नसल्यातच जमा हे असं त्याचं सेंद्रिय कर्ब सेंद्रिय खत तयार होणार आहे. आता ह्याच्यामध्ये पाचट तर आहे समजा 2 वर्षाचं, पण आपण काय केलं तर जे शेणखत आहे का ते शेणखत टाकायला आपल्यापाशी शिल्लक जमीन नव्हती म्हणून शेणखत आपण ह्याच्यातच टाकले. हां, ते बी मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. हे बघा, हे बघू शकता. आता ह्याच्यामध्ये हे बघा जशाला तसं शेणखत आहे. हे बघा, हे ह्या वावरामध्ये तुम्हाला सांगतो मी, पाचट तर ठेवलं आहे पण एक 18-20 गाड्या शेणखत टाकलं आहे. शेणखत बी आपण स्वतः टाकले. हां, आता काय करायचं माहिती का, पूर्वीच्या काळी आजोबा सांगायचे, हां, आणि ती गोष्ट खरी की जे आपल्या शेतीमध्ये शेतकरी बांधव होते का ते का आपल्या घरी यायचे आणि घरी आल्याच्या नंतर म्हणायचे, पाटील आम्हाला तुमची बाजरीची खोती द्या, तुमची ज्वारीची खोती द्या. पूर्वीच्या काळी हरभरा होतं, लाख होता, करडा होता आणि ते घरी येऊन पैशाचा विषयच नव्हता. त्या कामाच्या मोबदल्यात ज्वारी केली तर ज्वारी द्यायची, लाख केली तर लाख घ्यायचा, हरभरा दिला, हरभरा केला तर हरभरा द्यायचं आणि ह्याच्यावर कामं चालायचे. आता आज काय झालं माहिती का, मालकाला जरी आपण त्याच्या काम करणाऱ्या शेतकरी बांधवाच्या घरी जरी विचारायला गेलोत का तरी ते शेतकरी बांधव आपल्याकडे येत नाहीत बरं का, कारण दिवसेंदिवस परिस्थिती वाईट होत चाललेली. आणि जे उकांडे आपण गावामध्ये बी उकांडे होते बरं का. मला लहान असताना आपले शेतकरी बांधव काम करणारे ते शेतीमध्ये आणून शेतीमध्ये पसरून टाकायचे, उन्हाळ्यामध्ये तेच काम चालायचं. आता सर्व ते काम आहे का ते लोप पावत चाललेले आहे, जनावरं बी कमी झालेले. तर उकांडा नावाची जी संकल्पना आहे का पुढच्या 10-20 वर्षामध्ये ती बी कमी होईल, जनावरच राहणार नाहीत, उकांडा कुठून येणार. तर काय करायचं आहे, जे आपलं शेत आहे का त्या शेतालाच आपल्याला उकांडा बनवायचा आहे. आता तुम्ही म्हणताना असं कसं म्हणायलात, आता आपण तर काहीच करीत नाही. तुम्हाला मी सर्व मोबाईलमध्ये दाखवले, तुम्ही एकाड एक करू शकतात, तुम्ही 2 साऱ्या सोडून करू शकता, 3 साऱ्या सोडून ठेवू शकतात आणि 12 महिन्यामध्ये तुमचं पाचट कुजू शकतात, तुमचा काळी कचरा कुजू शकतात, काय बी कुजू शकतात. आता एक समजा माझ्या मनात जसं येईल तसं समजा मी संकल्पना करू शकतो. तर ह्याच कामामध्ये तुम्ही अजून ह्याच्यामध्ये बदल बी करू शकतात. पण शेण आता उदाहरणार्थ जनावर निघलेलं बैलाचं शेण उकांड्यावर टाकायला आपल्यापाशी माणूस नाही, आणि जरी टाकलं तर उकांड्यातलं शेण उपसून आणायला आपल्या शेतामध्ये माणूस नाही. माणूस असला तर बैल नाही, बैल असले तर माणूस नाही. जरी आपण ट्रॅक्टर जरी बघितला, ट्रॅक्टर भेटला तर टाली भेटत नाही, टाली भेटली तर ट्रॅक्टर भेटत नाही, दोन्ही भेटले तर ड्रायव्हर भेटत नाही. आणि सगळंच जर भेटलं तर तो खर्च काय आपल्या खिशाला परवडत नाही, आपल्या शेतीला परवडत नाही. परिणामी आपल्याला निघणारं उत्पन्न आणि होणारा खर्चा या दोन्हीचा समतोल बसत नाही. आपल्याला नाविलाजाने मग कर्ज घ्यावं लागतं. आणि कर्ज जर घेतलं का, शेती व्यवसाय असा आहे बरं का की शेतीवर कर्ज फिटत नाही. आणि शेतीवर जरी तुमचं कर्ज फिटलं तर वर्षभर जे शेतीला खर्च करायचा आहे, मुलाबाळाच्या शिक्षणाचा खर्च करायचा आहे, आपल्या संसाराचा खर्च करायचा आहे, मग त्याचा मेळ लागत नाही. परिणामी मग हे असं आडी अडचणी येत राहत्या. तर काय करायचं माहिती का, जे काडी कचरा निघणारे फुकायचा तर विशेष नाही, अजिबात फुकायचं नाही. पण आपल्या शेतीमध्ये कसं कुजता येईल त्याला का नाही काय असतं माहिती का, एक दार जर लागलं का तर दुसरं दार आपोआप उघडत असतं माहिती का. आपण जर विचार केला का त्याच्यावर बी मात नक्की होत असती. एका बटनावर यूट्यूबला तुम्हाला असंख्य माहिती, तुमचं डोकं जसं चलन तसं तुम्ही उपयोग करू शकतात आणि सर्व गोष्टी करू शकतात. कारण आता शॉर्टकट, आता समजा तालुक्याच्या ठिकाणी जायचं आहे, तालुक्याच्या ठिकाणी काय असतं माहिती का, 10 वाट आहेत. आपण कोणत्या वाटाचा विचार करतो की लवकर म्हणजे कमी टायमात, कमी पेट्रोलमध्ये, कमी वेळेमध्ये कोण्या वाट्याने जातो तर आपण ती वाट हे करतो, विलंब करतो. आता ह्या ऊसामध्ये तुम्ही पाहू शकतात, ह्या ऊसामध्ये <clears throat> ऊस तुटून गेल्याच्या नंतर पहिलं काम शेतकरी काय करतो, पाचटीला काडी लावतो, काडी लावली नाही. दुसरं काम काय करतो, त्याच्या बुडक्या छाटतो, बुडक्या छाटल्या नाही. तिसरं काम काय करतो, त्याच्या बगला तोडतो, बगला तोड्या नाही. अहो मला तुम्ही सांगा, जर कोणत्या बी ऊसाच्या आपण बगला तोडल्या तर ते रान पाणी मागतंय आणि त्या टायमाला त्याचं पिकअप घेतलेलं असतं, म्हणजे त्याची वाढ व्हायची असते, त्याच्या ऊसाला वाढायचं असतं, त्याच्या कांड्या वाढायच्या असतात, त्याला अत्यंत पाण्याची गरज असते. परिणामी आपण पाणी देऊ शकत नाहीत. पाणी असलं तो एप्रिल मेमध्ये लाईट चलत नाही, त्या लाईटीमुळं पाणी देऊ शकत नाहीत. सर्व एक झाली की एक अडचण येतात. आणि रान नाही फुटल्यामुळं आता तुम्ही खाली मी तुम्हाला उकरून दाखिले, खाली तुम्हाला निबर दाखिले, पाणी नाही फाणी नाही काय नाही, तरी पण ऊस असाच आहे. आता जवळ आपले प्लॉट नाही बघा, जवळजवळ जे प्लॉट आहेत का पाण्या वाचून अगदी त्यांचा कलर आहे का, कलर उडाला आहे आणि पांढरे पडलेत आणि नसल्याला वाईट ताण बी डोक्याला झाला आहे. म्हणजे बघू वाटतंय का ते हाल. मग ऊसाची ग्रोथ इथं होती. आता असाची ऊस आहे का, आपण 100% प्रयत्न करू बघा व्हिडिओ देण्याचा. एक पाऊस पडला की तुमच्या ऊसाला फोडणी कशी देत होतो आपण भाजीला कोणत्या बी, तशी फोडणी बनणार आहे आणि त्याचं काय होणार आहे, कलर चालणार आहे, सगळं सर्व व्यवस्थित होणार आहे. हां, भले उत्पन्न कमी जास्त दुसऱ्यापेक्षा आपल्याला निघायचं नाही, टन 2 टन 10-5 टन कमी निघन, पण बिनखर्ची बिना मेंटेनन्स पूर्णचे पूर्ण पैसे ते जे निघणार आहेत का पूर्ण आपल्या खिशामध्ये जाणार आहेत. कोणाला 1 रुपया खर्चाची गरज नाही, काय नाही काय नाही. परिणामी सरीचा खर्च वाचला, परिणामी बुडक्या छाटाचा खर्च वाचला, पाण्याची बचत झाली. आता ह्या ऊसाला, आता तिकडं दुसरा ऊस आहे बघा आपला, तिथं काय करतो, 3 सऱ्या कोड्या सोडतो आणि एक सरी भिजवतो. आता ह्या ऊसाला एक सरी सोडून भिजवलं तरी चालतंय, 2 सऱ्या कोड्या सोडून भिजवलं तरी चालतंय, 3 सऱ्या कोड्या सोडून भिजवलं तरी चालतंय. 3 सोड्याच्या नंतर दुसऱ्या वेळेस पाणी देताना मधली घ्यायची, मग एकाड एक सरी होती, त्याच्यानंतर त्याच्यामधली घ्यायची, म्हणजे पूर्ण पूर्ण सडीला पाणी बसतंय. आता बरेच शेतकरी बांधव काय म्हणतात, उंदराचा त्रास, उंदराचा त्रास होतच नाही. आणि जरी ओली तिली झाला तर ते नैसर्गिक आहे, त्याला कोणीच काय करू शकत नाही, ज्याचा वाटा ते खाणारच. आता उंदराचा त्रास नाही झाला तर डुकराचा त्रास होतोय, डुकराचा त्रास नाही झाला तर हरणाचा त्रास होतोय, काहीच फरक पडत नाही. तुम्ही करून बघायचं. हां, मात्र शेतकरी बांधवांनो एक गोष्ट लक्षात राहू द्या, मी जे तुम्हाला अनुभव सांगतो, जे व्हिडिओ बनवतो, जी माहिती देतो का, हे पूर्णपणे काळीचं शेत आहे. आपल्या वावरामध्ये जर विहीर खांदायची म्हणलं, बोर घ्यायचं म्हणलं तर एक तर 40 ते 50 फुटापर्यंत काळी निघती आणि त्याच्याचाच अनुभव आहे. आता तुमची जमीन मुरमाची असली, हलकी असली, त्याचा काय आपल्याला अंदाज येणार नाही बरं का, कारण त्याचा अनुभव नाही, ती गोष्ट आपण तिथं केलेली बी नाही.
तर शेतकरी बांधवांनो, सकाळी सकाळी मोटर लावण्यासाठी आल्यानंतर ही माहिती माझ्या डोक्यात आली, ही माहिती मला सुचली. कारण ही उकांडा नावाची संकल्पना आहे का हळूहळू लोप पावत चाललेली आणि तितके कुटाणे करायला आपल्यापाशी बी वेळ नाही. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, मग कोणी शेती करायचं, कोणी जनावरं सांभाळायचं, कोणी तालुक्याचं नियोजन करायचं, कोणी काय करायचं. आजकाल तसं राहिलेलं नाही. आता विभक्त कुटुंब पद्धती, सगळेच कामं एकाच्याच मागं आहेत. शेती त्यांनीच बघायचं, तालुक्याचं कामं त्यांनीच बघायचं, बाहेरचे व्यवहार त्यांनीच बघायचे. शेतीमध्ये जर 4 दिवस काम केलं का त्याला बाहेरचं 4 दिवस काम लागते. मग एकटा माणूस परिणामी एवढं नियोजन करू शकत नाही बरं का. आता शेतकरी बांधवांनो, थांबतो. जर तुम्हाला माहिती जर सांगितलेली योग्य वाटली तर एक कमेंट करा, एक लाईक करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.